जस्ट 10 मिनिटं झालं मित्रांनो, मी जिमवरून आलोय आणि जिमवरून आल्यानंतर post-workout मी काय खातो ते तुम्हाला मी आज दाखवतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉगिंगच्या 21व्या ब्लॉगमध्ये. मी तुमचा मित्र nagbhumiputr Dhananjay Dalvi. तर मित्रांनो, post-workout म्हणून मी आज काय खाणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर मी 3 अंडी घेतल्यात, कारण यामध्ये प्रोटीन चांगलं असते आणि post-workout मध्ये प्रोटीन जास्त महत्वाचं असते, कारण मसल पूर्णपणे ब्रेक झालेला असते वर्कआउट करून आणि ते रिकव्हर करण्यासाठी post-workout म्हणून प्रोटीनयुक्त गोष्ट खाणं खूप गरजेचं असते. कारण मित्रांनो, वर्कआउट झाल्यानंतर आपले जे मसल असतात पूर्ण तुटतायत आणि त्यांना रिफिल करायसाठी, त्यांना रिकव्हर करण्यासाठी 30 ते 35 मिनिटाच्या आत आपण एखादी मील खाणं आणि मेन गोष्ट प्रोटीनयुक्त मील खाणं गरजेचं असते. त्यामध्ये प्रोटीन थोडं जास्त मात्रामध्ये असणं गरजेचं असते, कारण आपले पूर्ण मसल ब्रेक झालेले असतात, त्यांना रिकव्हर करण्याची गरज असते. आणि जर आपण ते मील खाल्लं नाही तर आपली बॉडी एनर्जीसाठी आपलं मसल ब्रेक करते आणि मसल ब्रेक केलं की मसल लॉस झाला, मग काय त्या व्यायामाचा उपयोगच नाही. त्याच्यामुळं वर्कआउट झाल्यानंतर 30 ते 35 मिनिटाच्या आधी तुम्ही post-workout meal घेतली पाहिजे. Post workout in the sense gym करून आल्यानंतर तुम्ही खाल्लं पाहिजे, कारण मसल तुम्हाला माहित आहे व्यायाम करताना किती त्रास होतोय मसलला, किती ताण पडतोय आणि किती त्या तुटत असतील आणि ते रिकव्हर करण्यासाठी ह्या गोष्टी महत्वाच्या असतात. आणि मित्रांनो, post-workout मध्ये आपली मील प्रोटीन युक्त असेल तर त्यामध्ये आपल्याला फास्ट रिकव्हरी मिळते, बॉडी मस्तपैकी रिकव्हर होते आणि मसल गेनसाठी खूप छान असते ही post-workout meal. So ही मील कधीच मिस करून चालणार नाही आणि मिस केलीच नाही पाहिजे, नाहीतर हे जे मसल आपण गेन करणार आहे त्या मसलला काहीच अर्थ नाही, व्यायाम पूर्णपणे फुकट वाया जातोय आणि हाय ते एनर्जी आपली बॉडीला कमी पडते, त्याच्यामुळे मसल पूर्णपणे ते लॉस होते, मसल गेन जरा सुद्धा होत नाही. त्याच्यामुळं जर मसल गेन करायचं असेल तर या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तर मी अशा प्रकारे आजची मील घेतल्या, 3 अंडी घेतल्यात, पूर्णपणे 3 अंडे आहेत, त्यात ते पांढरं काढलेलं नाही किंवा आतलं ते होल काढलेलं नाही. सो अशा पद्धतीनं मी post-workout घेतलाय आणि हे खाल्ल्यानंतर मी अर्ध्या तासानंतर जेवणार आहे. आणि जेवणामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या गोष्टी ऍड पाहिजेत, कारण रात्री तुम्ही झोपणार, जेवण झाल्यानंतर आपण झोपतोय आणि झोपल्यानंतर रिकव्हरीला छान वेळ मिळतोय आणि त्यामध्ये आपण जर छान छान गोष्टी खाल्ल्या, म्हणजे आपल्या शरीराला ज्या लागणाऱ्या गोष्टी आपण खाल्ल्या तर त्या रिकव्हरीमध्ये जास्त फायदेशीर असतात. सो त्या खाणं गरजेचं आहे. आणि मेन गोष्ट post-workout खूप गरजेचं आहे. प्री वर्कआउट, post-workout ह्या 2 मील दिवसातनं लय गरजेच्या असतात, कारण त्या व्यायामामध्ये जास्त फायदेशीर असतात. आता माझा हात लागलाय दुखायला, कारण आत्ताच व्यायाम करून आलोय. आज शोल्डरचा व्यायाम होता, शोल्डर मस्त वेगळी असं वेट उचललं शोल्डर मध्ये, असा वाफाच्या लागले शोल्डर मधनं असं वाटायला लागलंय मला. सो आता हे पटापटा संपवतो आणि जेवायला घेतो. आमचं बॅचलर लाईफ आहे, त्याच्यामुळे आम्हाला जे सापडेल ते खातोय, पण दाबून खातोय असा विषय आहे. त्याच्यामुळे काय कमी जास्त होण्याचा काही विषयच येत नाही. सो आता मील ही संपवतो आणि भेटू आपण जेवताना. तर मित्रांनो, आता मी जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये मी काय काय घेतो ते तुम्हाला मी दाखवतो. हा, भाजी काय म्हणताय मग सारखं. तर मित्रांनो, मी आता जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये मी काय काय आज घेतलंय ते तुम्हाला दाखवतो. ही बटाटूची भाजी आहे, माझ्या मित्रानं बनवल्या. आमचा मित्र भाजी म्हणते त्याला, माझ्या पण तोंडासारखं भाजीच्या लागले. तर ही भाजी आणि ह्या चपात्या अशा दोन गोष्टी मी घेतल्यात आणि हा भात, असं तीन गोष्टी आम्ही खातोय. म्हणजे आज खातोय, दररोज काहीतरी वेगवेगळं आणतोय, म्हणजे तोंडाला पण जरा चव राहावी म्हणून. नाहीतर बटाटो सारखा करत नाही भावानं, बटाटो आणि भात सारखा नाही खात. तुम्ही म्हणशीला बटाटो आणि भात बघितल्यावरती बॅचलर पोरं कायम हेच खात्यात. आम्ही स्टार्टिंगला खायचो, मी म्हणजे तुम्ही आले आले आपण खायचो ना बटाटो आणि भात भाजी, मग त्या टायमाला खायचो. आणि आता काय नाही, आता हळूहळू आम्ही वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करतोय आणि वेगवेगळ्या खातोय. या गोष्टीमध्ये काय काय किती किती असते, प्रोटीन किती असते, कार्ब्स किती असतात, नंतर आणि काय असते बरं, फॅट किती असते, या गोष्टी अभ्यास केल्यावरती मी तुम्हाला सांगन. पण रेग्युलर आपण जेवतो तसं रेग्युलर मी जेवायला लागलोय आता, पण थोडं जास्त प्रमाणात जेवतोय, कारण आपण झोपणार आणि झोपल्यावरती रिकव्हरी आपल्या बॉडीची एकदम क्लासमध्ये होत्या आणि मसल गेनसाठी रात्रीचं जेवण लय इम्पॉर्टंट असते. तर हे आमचे मित्र आहेत आणि या मित्रांसोबत आम्ही जेवायला बसलोय. एक मित्र तुम्हाला यात कमी दिसत असेल, कारण तो गेलाय गावाला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला असेल, तो गावाला गेलाय. महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत मित्रांनो आम्ही जेवायला लागलोय. दररोजच आम्ही महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचा एक एक एपिसोड बघत जेवत असतोय. एवढं छान चविष्ट जेवण आहे आणि मित्रांच्या सोबत जेवायला बसतोय दररोज, त्याच्यामुळे ती फिलिंग काय वेगळीच असते मित्रांनो. तर मित्रांनो, आतापर्यंत व्हिडिओ बघितला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू आपण अशाच एका डेली ब्लॉगमध्ये. आता हा डेली ब्लॉग आहे का नुसताच व्हिडिओ काढलाय का मोठा ब्लॉग आहे छोटा ब्लॉग आहे माहित नाही, किती ड्युरेशनचा आहे आता माहित नाही, कारण मी जिमवरनं आल्यानंतर ब्लॉग बनवतोय. आपलं डेली Vlogging जरा पण चुकलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी बनवतोय. सो आता दोस्त मला लांबनं असं खुणवायला लागलेत, शिव्या द्यायला लागलेत की जेव बाबा, बास झालं. तर आता जेवतो मी, भेटू आपण अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.